राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आता काही महिन्यांवरच येऊ घातलेली आहे. राज्यातील सर्वच पक्षांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू केलेली आहे. या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं खासदार सुप्रिया सुळे यांनी महत्त्वाचं विधान केलं. त्या म्हणाल्या की आगामी काळामध्ये राज्यामध्ये भाजपचं सरकार येणार नाही अशी चिन्हे दिसून लागलेली दिसू लागलेली आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये केवळ महाविकास आघाडी सरकार बनवणार असं बोलत असताना त्यांनी महत्त्वपूर्ण दावा केलेला आहे. आमचं सरकार तर येणार, पण राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणजे राशप मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसणार आहे. आता सुळे खरं बोलतायत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय, कारण या संदर्भातली जुनी काही वक्तव्य आहेत आणि शरद पवार यांचा इतिहास तसा विश्वास होऊ देत नाही. त्या संदर्भातला उहापोह आजच्या या भागामध्ये जे एम विशेषच्या करणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही.
आगामी काळातील निवडणुकांचे वेड सगळ्यांनाच लागलेले आहे. अशातच नेमकं आता कोण मुख्यमंत्री होणार याकडे सर्व महाराष्ट्राच्या नजरा लागून आहेत. याविषयी सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारला, त्यावर त्यांनी उत्तर दिलं, आगामी काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनणार, परंतु आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसणार आहे. आम्हाला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, त्यामुळे केवळ उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचाच उमेदवार मुख्यमंत्री होणार असे संकेत त्यांनी दिले. नक्की काय म्हणाल्यात सुप्रिया सुळे याबाबत पाहूया.
काम करतील, मुख्यमंत्री होतील असं सुचवण्यात आलेलं आहे. काय तुमची प्रतिक्रिया त्यावर?
मला हे स्टेटमेंट ऐकलेलं माहिती नाही मुख्यमंत्र्याचं, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही हे स्टेटमेंट मी पवार साहेबांचं ऐकलेलं आहे. तुम्ही काही वेगळा तुम्हाला माहिती असेल तर मला माहिती नाही त्याची.
पण रोहित पवार जर होणार असेल मुख्यमंत्री तर काय तुमची प्रतिक्रिया असेल? आवडेल तुम्हाला?
जर राष्ट्रवादी काँग्रेसच रेसमध्ये नाही मुख्यमंत्र्याच्या तर मी उत्तर कसं देणार आहे? आणि आमचे नेते पक्षाचे आदरणीय शरद पवार आहेत. शरद पवार साहेबांनी स्टेटमेंट केले की आम्ही मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही, त्याच्यामुळे मग प्रश्नाचं उत्तरच येत नाही ना, मग त्याला ब पाठ येतच नाही.
दरम्यान सुप्रिया सुळे अशा बोलत असल्या तरीही त्या खरं बोलत आहेत का असा प्रश्न उपस्थित होतो. त्याचं निमित्त आहे सुप्रिया सुळे यांचे बाबा शरद पवार, ज्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी हव्या ना त्या तडजोडी आजपर्यंत केलेल्या आहेत. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवार बोलले होते की काही झालं तरी शिवसेनेसोबत युती करणार नाही असं बोलणारे शरद पवार यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आणि सत्तेत आले आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री केला. काही वर्षांपूर्वी शरद पवार काय बोलले होते पाहूया.
तो आपको पॉसिबिलिटी नहीं लगती कि शिवसेना और आपकी जो कांग्रेस पार्टी है मिलके कभी सरकार बना लेंगे वहां मुंबई में?
कहाँ? सेना के साथ?
हाँ,
ये, हमारी पार्टी कभी सेना के साथ सरकार नहीं बनेगी, ना बीजेपी के साथ सरकार बनेगी.
नहीं, बीजेपी तो आपके साथ बनाएगी या नहीं?
नहीं, सेना के साथ नहीं बनेगी.
इंडिया टुडे या वृत्तसमूहाला एक मुलाखत दिली होती शरद पवार यांनी काही वर्षांपूर्वी. त्यातलं त्यांचं हे विधान आहे. त्या संदर्भात ते बोलत होते की सेनेसोबत काही झालं तरी युती करणार नाही, ते आपण पाहिलं. तर आता महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पद हा मुद्दा कळीचा ठरतोय. त्यात काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्याचा पक्ष अर्थात राशप या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं सध्या तरी त्यांनी सांगितलं. शरद पवार यांच्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळेंच्या मुख्यमंत्री पदाचे स्वप्न भंगले का हाचा सवाल उपस्थित होतो. पाहूयात या संदर्भात शरद पवार यांनी काय वक्तव्य केलं. शरद पवार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत. शरद पवारांच्या व्यतिरिक्त कुटुंबामध्ये कुणीही मुख्यमंत्री झाले नाही. संधी असतानाही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पद सोडून दिले. मुख्यमंत्री पदाची वाट पाहत अजित पवार कंटाळले. कंटाळलेल्या अजित पवारांनी वेगळी वाट चोखाळली. अवघ्या महाराष्ट्राला असे वाटले वाटते की आता शरद पवार मुलीला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत. महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावी असंही शरद पवार म्हणाले. सध्या काँग्रेस मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असल्याचं दिसतंय. राशप म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये सर्वात छोटा पक्ष राहील अशी चिन्ह आहेत. मुख्यमंत्री पद सध्या दूर असल्याने पवारांनी दावा सोडला का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
एकीकडे सुप्रिया सुळे म्हणतात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतच नाही आणि दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येच अंतर्गत कलह आणि वादविवाद, आरोप प्रत्यारोप मुख्यमंत्री पदासाठी होत असताना दिसतात. संघर्ष राशपचा काँग्रेससोबत, काँग्रेसचा शिवबाठासोबत, तर शिवबाठाचा शरद पवार गटासोबत संघर्ष दिसतो. एकमेकांचा एकमेकाच्या मुख्यमंत्री पदाला विरोध आहे. काँग्रेसचा उद्धवना विरोध आहे. का विरोध आहे त्या संदर्भातला तपशील पाहूयात. मेहनत काँग्रेसची, लाभ ठाकरेंना हे धोरण काँग्रेसला मान्य आहे. मुख्यमंत्री असताना काँग्रेसचा ठाकरेंकडून सतत अपमान करण्यात आला. मुख्यमंत्री झाल्यास ठाकरे हे पवारांच्या हातातील बाहुलं बनतील असं काँग्रेसला वाटतं. पटोलेंचे ठाकरेंवर व्यक्तिगत खुन्नसही आहे. गांधींना केंद्रात बळकट होण्यासाठी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद काँग्रेसला मिळणं फार आवश्यक आहे. आपण पाहिला काँग्रेसचा उद्धवांना मुख्यमंत्री होऊ देण्यास विरोध काय, आता उद्धवांना का मुख्यमंत्री पद हवंय त्या संदर्भातलाही तपशील पाहूयात. अपमानाचा बदला घेण्यासाठी उद्धव यांना मुख्यमंत्री व्हायचंय. अडीच वर्षाचा उरलेला कालावधी भरण्यासाठी आणि सोबतच ठाकरे यांना राजकीय वारशाची सोय सुद्धा लावायची आहे, त्यासाठी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री पद हवंय. शिवसैनिकांना दिलासा देण्यासाठी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री पद हवंय आणि संघटना बळकट व्हावी हेही उद्देश उद्धव ठाकरे यांच्या पुढे आहे, त्यामुळे संघटना बळकट करण्यासाठी त्यांना मुख्यमंत्री पद हवंय. दरम्यान महाविकास आघाडीच्या गेल्या आठवड्यामध्ये सलग बैठका झाल्या. या बैठकांमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली, पण महत्त्वाचे म्हणजे या बैठकांकडे काँग्रेस नेत्यांनी पाठ फिरवली होती. दरम्यान जी चर्चा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये झाली त्यावरून जागा वाटपासंदर्भातले मुद्दे काय असू शकतात आणि जिंकेल त्याची जागा या संदर्भातले अशी भूमिका समोर येताना दिसते, त्या संदर्भातलाही तपशील पाहूया. महाविकास आघाडीचे जागा वाटप कसे असेल ते आपण पाहतोय. जिंकेल त्याची जागा, विद्यमान आमदार ज्या पक्षाचा त्याच पक्षाची ती जागा असणार, म्हणजे सध्या ज्या पक्षाचा आमदार तिथे आहे ती जागा त्याच पक्षाला मिळणार. तिढा निर्माण झालेल्या जागी चर्चेतून मार्ग काढणे, प्रत्येक जागेवर जिंकणाराच उमेदवार देणे, म्हणजे जो उमेदवार सक्षम त्यालाच उमेदवारी, उमेदवार कुणाचाही असो सर्व पक्षांनी विजयासाठी मदत करावी. आजच्या जेएम विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.